हा
पिंपळ
राहू द्या ना, छान दिसतंय ना.
सर, तो
हे एवढी मोठी पिंपळ आहे, सगळ्यालाच हे करते तुम्ही तिघांना.
अहो ती तसं नाही लावलं.
जो खराब झालेला टब आहे तो आपल्याला म्हणजे शाळेसाठी पालकांनी तो देऊ केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता इथे माती तर आपण व्यवस्थित लावून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण धणे पेरूया.
त्याला ते टाका. टाका त्यात थोडं. आणि ते बकेट.
आपण हीच माती अशी मिक्स केली तरी चालणार आहे.
आता पाणी नका टाकू तिथं.
धणे पेरल्यानंतर काय येईल बाळांनो, कोण सांगेल?
कोथिंबीर. बरोबर.
Very good.
आणि म्हणूनच हिंदीमध्ये काय म्हणतात रे कोथिंबीरीला?
ऐका ना, दोन
धनिया.
धनिया. आणि म्हणून आपण
शेंगदाणे पण द्या.
ह्याच्यातच.
हा द्या द्या.
धणे पेरतोय की नाही कोथिंबीर येण्यासाठी.
हो. आता एका दुसरं कोणाला तरी बस.
हा, भुईमुगाचे दाणे आपण याला दाणे टोकणे म्हणतात आहे ना सर?
त्याच्यामध्येच आपण बस होते.
टोकन पद्धत.
त्याचं झाडा मुळे लय येतात खाली त्यात.
मगाशी काय केलं रे, शिंपडून त्यांनी लावलं पहिल्यांदा,
शेंगा लाग. आता आपण
ऐक
आलं लक्षात. परंतु शेंगदाणे मात्र कसे लावले?
मग
हा, टोकन, टोकन पद्धत.
आता तिकड नाहीये.
आणि पेरणी
ओळखा बरं कशाचे दाणे आहेत?
मेथी
हे बी कशाची आहे?
मेथी. मेथी.
मेथी. आता याच्यामध्ये आपण मेथी लावणार आहोत. ये ग तू इथं बस. हे थोडस हे कर, असं असं टाकायचं, पांगून पांगून.
एका जागी टाकू नका रे.
आता वर खाली कर जरा थोडीशी.
त्या ह्यातल्या वाल बिल आहेत ना, जास्त नको टाकायला. चार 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 चार.
कर कर, कमी कर, कमी कर,
बिया लावलेल्या आहेत. आता हे लावल्यानंतर काय येणार आहे? मेथीची भाजी येणार आहे.
मेथी. कर कमी, कर कमी, पटपट.
याला लागायला जवळजवळ 1.25-1.5 महिना लागणार आहे उगवायला, बरोबर?
असं दाबायचं नसतं, हे काय दाबायचं नसतं,
हे कोणी दाबलंय? काय लावलंय?
या दोडक्याच्या बिया आहेत.
पोकळ माती ठेवायची.
या दोडक्याच्या बिया सुद्धा आपण
दाखव रे.
ऐका इकडे थांबा ना.
याच्यामध्ये लावणार आहोत.
हे सर बाजूला.
आता ह्या दोडक्याच्या बिया लावल्यानंतर काय येईल इथे?
दोडका आहे, दोडक्याचा वेल.
हा, लाव याच्यामध्ये
अशी रोवायची, रोवायची, हा अशी रोवायची.
खाली घाल, रोवायची रोवायची आणि त्याच्यावर पुन्हा माती.
फार नको रोव, थोडी वर. इकडं पा, बोल रे तू, तू बोल आता. हा कांदा आहे, कांद्याची पात येणार आहे.
हा कांदा आहे.
थांबा ना एक मिनिट.
हा आपण कांदा मातीत लावणार आहोत.
ए चला अर्जुन,
यापासून कांद्याची पात तयार होते.
कांदा पण मोठा होतो.
खाली लाव, खाली लाव थोडं.
हे बाजूला सरका, कोणाला भीती वाटते तर.
बस.
ही बघा, ही कुंडी आपण रोपण करत असताना यामध्ये माती जी आहे याच्यामध्ये
मेथीचे काय रोप आहेत का? काय आणले ते?
जवळून घे, जवळून घे,
गांडूळ आणलेले होते. गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र म्हणून म्हणतो आपण, कारण गांडूळ काय करतो,
जवळून घे ना, हे घे ना,
जमीन भुसभुशीत करण्याचं
झूम कर,
जमीन भुसभुशीत करतो, माती
काम करतो ना.
जवळ घे ना.
भुसभुशीत करतो. हे बघा, हे दिसतायत ना गांडूळ आहे.
झूम कर, गांडूळ दाखव.
हे आम्ही गेल्या वर्षी देखील हे गांडूळ आम्ही खत तयार केला होता आणि गांडूळ खताचा प्रकल्प इथंच आहे शेजारी.
हा, गांडूळ खताचा आपला प्रकल्प आहे हे बघा. आणि ते किती जास्ती प्रमाणात गांडूळ तयार झाले ते बघा, इथे पण तुम्ही बघू शकता.
हा, त्यामुळे हा शेतकऱ्याचा मित्र आहे.
हे बघ आहे.
हा दिसत छान.
तर आता इथे ही माती भुसभुशीत होण्यासाठी पण अर्थात सर गांडुळांना सतत खाद्य लागतं.
हा,
खाद्य लागतं.
आपण जो पालापाचोळा आहे किंवा
पानं पाला पाचोळा
हा, ते टाकलं पाहिजे.
घरातलं भाजीपाला,
तो टाकूया ना.
ते एकत्र झाले वेगवेगळे लावा.
ठीक आहे. हा, इथे आपण जरा द्या
ते नका देऊ.
रेड वाला दे, रेड वाला, रेड
द्या.
ते गवत का असतं वरती?
बालड़ी राजमा.
हे घ्या मग.
का लावलेले असतं? नाही ना,
ये राजमा.
या बिया पण
गवत वरती चिपटावर.
काळे वाल दे.
टोकन पद्धतीनं त्याचं
हा,
थोडेच लाव बाई, त्याच्या बिया
रोपण करतोय.
घेऊन टाकले ना दुसऱ्या झाडाचे तुम्ही लावणार
वेल
हो, हे लांब लांबच.
असेल तर.
हा, ते कमी एवढं नाही लागणार.
नाही पण आहे ना, आपण ऐका ना, आल्यानंतर आपण विरळणी करू
याला हिंदीमध्ये काय म्हणतात?
हे कसले बिया आहे?
मॅडम, जे उगेल ते.
बालाडी. आपण राजमाच आहे, परंतु तो लाल रंगाचा एक असतो.
अलग अलग वाला है.
काय आहे?
ए, याच्यात थोडी माती टाका रे, याच्यात थोडी माती
याला वाल वाल म्हणतात. ते पण
वालाचे पण कमी
टाका.
वाल आहे, वाल.
वाल आहे, काळा वाल.
चे बी आहेत भेंडी.
शूटिंग घेतात.
अच्छा, लाल कलर कसा दिसतो तो?
हा, तर बारिश.
हो हो, असंच असत.
लावले का त्याला ते औषध?
नाही नाही,
आणि या भेंडीच्या बिया पण आता आपण लावूया, बघूया या बकेटमध्ये काय म्हणजे उगल्यानंतर. लाव, एक एक लाव
सूर्यफुला लावले का रे?
एकदम एवढं लावून होणार आहे.
नाही ना सर, घ्या एक एक.
हं?
बंद कर.
ते लावून ते बाजूला ठेवा.
चला मग हे दाणे इकडे टाकू का?
लाव
सूर्यफूल काय तुझं?
तीन दे,
काय ते भेंडी आहे
जे लावून झाले ते ठेवा बाजूला.
भेंडी, हा भेंडी एका जागी पाहिजे.
नको.
इसको दे देना.
नाही नाही म्हटलं गुलाबी रंग कसं काय आला?
लावलं सरांनी, सरांनी लावलं.
झाले
एक एक
असं कसं
नाही ते
का भेंडी?
एक एकच टाका.
सगळ्या बिया टाकायला
सगळे एका ह्याच्यात एकच लावायचे सर.
सूर्यफूल एक एक लावा, म्हणजे कसं आहे पण.
असं का? प्रत्येक बादलीत.
नाही तो
गवार आहे,
चला
ए चला, अजून कुठल्या बिया राहिल्यात?
आपण आता गवार लावतोय.
इथे राहिले ना
पटपट, फक्त आता पटपट लावा, आता नका वेळ लावू.
ए बस बस
चला
हा, लाव की.
बस, तोड काय?
बाई,
हा काढ, खोल
हा, टाक मग कसं एक एक
हाँ
खोल ना.
गवार लावतोय आपण या ठिकाणी.
चला इकडे बघा मिरच्या.
एक एक टाक,
हे इकडे पहा, या
हा.
लावा याच्यामध्ये गवार.
मिरच्याच्या बिया आहे, हे आता आपण लावणार आहोत.
ऐका, याच्यात याच्यात काढ
त्या बकेटमध्ये लावूया, याच्यात रोपं तयार होतील
एक एक टाक.
आणि मग त्या पुन्हा
जास्त नाही
आणि मग आपण ती
आपल्याला
दाबायचं,
पुन्हा उपटून दुसऱ्या याच्या ठिकाणी
लावायला लागतील.
थोडसच दाबायचं, पोकळ ठेवायची माती, नाहीतर
आपल्याला लावता येईल. तर लावले
आतमध्ये लाव.
येत नाही मग.
तीन मागे तीन पकड़ा
दोन राहिले.
लिंबू लावायचं.
ये ले ले, अंदर डाल अंदर नहीं डालते रे.
दोडक्याच्या पण बिया आपण लावून पाहू.
उरलेलं उरलेलं मला द्या, मी घेऊन जातो.
दोडक्याचं बियाला असणार ना?
नाही नाही उगवलं तर परत लावता येईल ना.
वाल हा लाव ग, बिया दाखव तू,
कशाला तरी बघ वर फोडता येते का.
पटपट लाव.
जब मैंने फर्स्ट टाइम मेरा पेड़ लगाया था ना, तो का पेड़
फोड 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 दगडाने कशाला लावा. आपण लिंबू फोडून लिंबाच्या बिया याच्यामध्ये रोवणार आहोत.
उरलेलं का?
रो टाक, चट येतं टाकून.
बस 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 बस.
बस
हा
दोघींनी उचला,
खाली जा.
मॅडम, काय उरलंय त्याच्यात आता जरा
दोघींनी, दोघी तिघींनी उचला.
आता हे लावलं का?
सांगाल का?
हे काय आता?